माजी लोकप्रिय मुख्यमंत्री व पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त
तुमच्या तयारी त्याच्यावर पैसा खर्च करायचा आहे. अहो काय सांगायचं, घरकुल आहे. खेडकर साहेब, घरकुल.
आमचे मस्तानभाई मिस्त्री.
त्यांनी काम चांगलं केलं. मला एक वर्ष महाविकास आघाडीचा वेळ भेटला, त्या काळात नाही का मी महाविकास आघाडीच्या उद्धवजी ठाकरे प्रमाणे आजूबाजूचे सगळे रोड टाकले.
खेडेकर हे आमदार साहेबांचं स्वागत करतो. एक एक जण या.
आज उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त तुमच्या हस्ते छत्री वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला आहे.
महाविकास आघाडीचे नेते उद्धवजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त चौफाळा भागातील गणेश हरकरे व त्याचे संयोजक यांनी या ठिकाणी गोरगरिबा गजानन हरकरे यांनी गोरगरिबांना छत्री वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमाला नांदेड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष प्रमोदजी खेडकर, तसेच सहप्रमुख प्रकाश मारावार व शिवसेनेचे सर्व प्रमुख या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होते. आणि खरोखरच गणेश हरकरे या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो, गजानन हरकरे यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि असा कार्यक्रम त्यांनी समाज उपयोगी करत आलेले तर आणि ते बऱ्याच दिवसापासून चौफाळ्यात हे शिवसेनेचा गड आहे आणि त्यांनी खरं म्हणजे त्याच्या मनापासून या ठिकाणी शिवसैनिकांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी दुसऱ्या कोण्या गटात न देता खंबीरपणे उद्धवजी ठाकरे यांच्या पाठीमागे उभं टाकल्यामुळं त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि त्यांनी अशाच प्रकारचे उद्धवजीच्या कार्य अध्यक्षखाली आम्ही समाजाचं काम करू. आम्ही सगळ्या, मी काँग्रेसचा आमदार, सगळे शिवसैनिक उद्धवजीच्या अध्यक्षखाली आम्ही काम करायचं ठरलेलं आहे आणि त्याला मनापासून मी त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.